नमस्कार, आज आपण कारल्याच्या मस्त अशा कुरकुरीत आणि स्वादिष्ट चकत्या बनवतोय, ज्या आपण तोंडी लावणीसाठी सुद्धा खाऊ शकतो. तर त्यासाठी पहा, इथे मी ही पाव किलो कारली घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा वरचा भाग असा सुरीने तासून घ्यायचा आहे. कारली घेताना कोवळी अशी छान निवडून घ्यायची आणि नंतर स्वच्छ धुवून त्याचा वरचा भाग आपल्याला अशा प्रकारे तासून घ्यायचा आहे. इथे सगळी मी कारली अशी तासून घेतली आणि त्यानंतर आपल्याला ह्या पहा अशा अगदी बारीक अशा पातळ गोल गोल चकत्या करायच्या आहेत. खूप जास्त जाड करायच्या नाहीत, नाहीतर मग त्या कुरकुरीत होणार नाहीत. तर इथे मी ह्या अशा पातळ गोल चकत्या करून घेते. त्यातली बी काढायची आवश्यकता नाही, त्यानंतर बिया आपोआप निघतात. तर इथे पहा, मी अशा ह्या छान अशा गोल चकत्या करून घेतल्या आहेत. अगदी पातळ अशा चकत्या आपल्या ह्या झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद घालते पाव टीस्पून आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर घालायची आहे. थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबू नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घातला तरीसुद्धा चालू शकेल. त्यामुळे मस्त असे हे चटपटीत काप होतात. तर हे पहा, छान असा मसाला मी लावून घेतला. सगळ्या चकत्यांना मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता अगदी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त असा स्वाद येतो. आता यामध्ये दोन चमचे इतकं मी बेसन घातलेलं आहे. बेसन खूप जास्त घालायचं नाही, जितके आपल्या कारल्याचे चकत्या असतील त्या अनुषंगाने घालायचं आहे. साधारण दीड चमचा इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ अवश्य घाला, त्यामुळे काय होतं, कुरकुरीतपणा अगदी जास्त असा येतो. तर सगळं पीठ आपल्याला ह्याला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. खूप जोरात चोळायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. हे पहा, इथे व्यवस्थित असं सगळ्या चकत्यांना पीठ छान लावलेलं आहे. असं थोडंसं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे खाली जे राहिलेलं पीठ असतं ते व्यवस्थित सगळीकडे कोट होतं. आता लगेचच हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे, थोडंसंच तेल मी घातलेलं आहे. हे पहा, आणि छान अशा ह्या आपल्याला कुरकुरीत मध्यम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. ह्या खायला खूप मस्त लागतात. काय होतं, मुलं अगदी कारल्याची भाजी खायला कंटाळा करतात, कडू लागते. तर कधीकधी ह्या अशा चकत्या केल्या की मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. एकदा नक्की अशा प्रकारे करून पहा, खूप छान लागतात. तोंडी लावणीसाठी काही नसेल तर अशा चकत्या केल्या तरीसुद्धा मस्त असं काम होऊन जातं. त्या पहा, छान अशा मी ह्या चकत्या तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा आपले हे कुरकुरीत कारल्याच्या चकत्या झालेल्या आहेत.
काढून घेते एका ताटामध्ये. हे पहा, मस्त अशा ह्या सगळ्या कारल्याच्या चकत्या मी तळून घेतल्या. पहा किती मस्त दिसत आहेत. नक्की अशा प्रकारे करून पहा, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.